पण हे सगळं RMD Manikchand विमलवर होत नसतंय. त्याला माणूस गुणवान लागतो. आमचा चौकात बसतो, तिकून आली बघ, तिकून गेली बघ, बघ, आली आली आली, ओ, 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 गेली बघ. ही तुझी ती माझी, गोरी दिसली गालात असली माझीच आहे, तुझ्या बापाची पेंड आहे. हा शिवरायाचे वारसदार म्हणे चालत नाही. हा धर्म नाही रे दादा आपला, बिलकुल नाही. ही संस्कृती नाही आपल्या भारताची. शाहिस्ताखानाच्या लाल महालात चालल्या, शाहिस्ताखानाच्या बहिणीची पोरगी कुठतरी लपली, बायको पळत पळत गेली. जहापना जहापना जहापना, मुझे लगता है शिवा के मावलों ने बदले की आग में लड़की उठा ली. शाहिस्ता खान शत्रु है पण बायकोला सांगतोय, बेगम जबान को लगाम दे, शिवा के मावले है वो. इन आंखों ने देखा है उस शिवा को, इन आंखों ने देखा है उस शिवा को अपनी बहू बेटियों को देवी की तरह पूजते हुए. ये कभी भी मैं मान नहीं सकता कि शिवा के मावले लड़की उठा लेंगे. बेशक बेशक वो हमारा सर कलम कर देंगे, बेशक वो हमारे हमसे सल्तनत छीन लेंगे, बेशक वो हमारा जीना मुश्किल कर देंगे, लेकिन ये कदापि मुमकिन नहीं कि शिवा के मावले किसी गैर औरत पे नजर उठा के गलत नजर डालेंगे. वो शिवा के मावले. अगर गलती से हमारी लड़की उनके साथ चली भी गई होगी ना बेगम, तो जबान देता है ये शाइस्ता खान, सही सलामत अपनी बेटी हमारे पास होगी. अगर नहीं हुआ तो शाइस्ता खान जबान काट देगा. बेशक वो हमारा शत्रु है, लेकिन उसके जैसा राजा इस सल्तनत में, इस हिंदुस्तान में, इस जगत में ढूंढ के नहीं मिलेगा. त्या मातीतला आहे मी, धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे. त्या संस्कृतीतलेच आम्ही, त्या कर्तृत्वात आम्ही सामर्थ्याने वाढावं, जे कर्तृत्व आम्हाला आमच्या पूर्वजांनी डोक्यावर सामर्थ्याने टिकवायचं कौतुक द्यावं. विनंती रे दादा, हे संस्कार होते. इतके वाईट नाही रे आपण. वाईट वाटतं ज्या शिवरायांनी प्रत्येक बाईकडं सुरतांची सून नजराणा म्हणून आणली रे. सुरत लुटल्यानंतर जेव्हा सुरतीची लूट झाली, सुरतांची सून नजराणा म्हणून आणली, शिवरायांसमोर उभा केलंय, सांगितलंय, जरा स्पष्ट भाषेत सांगते बरं का, ही बाई तुमच्या ताब्यात आहे, काय करायचं ते करा. काय कौतुक करू माझ्या राजाचं. व्यासपीठ सोडावं, सिंहासन सोडावं, समोर जाऊन उभा राहावं आणि मस्तक हात जोडावे आणि ते मस्तक हातावर टेकून त्या बाईला म्हणावं, आई हो आई, काय देखणं स्वरूप आहे हो तुमचं. तुमच्यासारखी आमची माय असती तर कदाचित आम्हीही याच्यापेक्षा सुंदर जन्माला आलो असतो. या देखण्या स्वरूपाला दंडवत आहे माझा. काय वा, आता हे लागलं की नाही मला माहित नाही, पण सांगा गोड आहे. ताकद लक्षात घ्या. माणूस त्याच्या नीतिमत्तेवरनं जाणवला जातो, पावित्र्यता. नाहीतर वासना अशी गोष्ट आहे. छत्रपती शिवराय, अरे भल्या भल्यांना लागली. तुम्ही समजू नका हिला थट्टा, भल्या भल्या शिलावीला बट्टा. समजू नका हिला थट्टा, भल्या भल्या शिलावीला बट्टा. येडका मदन केवळ पंचानन, धडक मारली शंकरा, केला ब्रह्माचा मातेरा. येडका मदन मदन मदन, केवळ पंचानन, येडका मदन केवळ पंचानन. नजर सांभाळणं इतकं सोपं नाही बरं. अख्ख्या जगात पुष्कर क्षेत्र सोडलं तर ब्रह्मदेवाचं मंदिर कुठं नाही. ब्रह्मदेव माहितीये? ब्रह्मदेव उत्पत्ती कोणाची याची? विश्वाची उत्पत्ती कोणाची आहे?
ब्रह्मदेवाची.
ब्रह्म पिता आहे, पिता नाही, पिता पिता यागळा. बरं, इथं बसलेले गोवा गुटखा तंबाखू दारू खाणारे पिणारे हातावरी करा. इतकं व्यसनमुक्त अर्धा पुरं आहे का? एकही खात नाही? बर, अरे तुमच्या तोंडाकडे बघून कळतो कोण खातो कोण पित ती. नका रे. आणि काय लेकरांना रे, काय लेकरांना शिकवताय? आठवीचा पोरगा माझ्या समोर मावा चोळीत होतं. म्हणलं लाज वाटते का गाबड्या तुला, चडीतला पॅन्टीत तर हे मावा चोळतो. ती मला म्हणलं ए तू कोण? म्हणलं महाराज. ती म्हणला मंडपात जरा ना kirtan. म्हणला ज्ञान नको पाजूळ. म्हणला आपण आपल्या बापाचं ऐकत नाही, झुकेगा नाही साला, तू काय चीज आहे का म्हणला. समोर त्याचा बापाला त्यानं चोळीली मावेश पटकन मागं घेतली. म्हणलं का रे आत्ताच म्हणला होता ना बापाला घाबरत नाही. म्हणलंय बापाला घाबरणाऱ्यातली अवलाद आपण नाही. म्हणलं मग मागं का घेतली? ती म्हणलं ती त्यातली अर्धी मागतोय म्हणून मागं घेतली. काय वाटतं याचा पोरगा संत होणार आहे? हा नका रे दादा. पुढची पिढी तुमच्या व्यसनामुळे जर बर्बाद होत असेल तर करा विचार या गोष्टीचा. जे व्यसन आयुष्य, भविष्य आणि भूतकाल तीनही काळावर एवढा परिणाम करत असेल तर व्यसनाचा हात सोडलेलाच बरा की रे. हा, त्याच्यापासून तर वासना निर्माण होते. तुम्ही म्हणताल व्यसनाचा आणि वासनेचा काय संबंध आहे? युक्त आहार विहार इंद्रियाशी सार. तुम्ही जे खाता ना त्याच्या बुद्धीचा परिणाम होतो त्याच्यावर. श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगावं, अरे वेड्या, कुठल्या गोष्टीवर कुठल्या बेसिसवर माझं अस्तित्व नाकारतोस? अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रित प्राणापान समायुक्त पच्चमन्नम चतुर्विधम. चालवणारा, बोलवणारा, दाखवणारा, जगवणारा हे सगळं सोड, अन्न पचवणारा सुद्धा मी आहे. जठरामध्ये अग्नी म्हणून जो वास करतो तो विठ्ठल, तो जगदीश्वर, तो कृष्ण, तो राम, तो विश्वेश्वर. म्हणून तर जुन्या बायका स्वयंपाक करताना पहिला घास चुलीला द्यायच्या. खरं नाही का माय? स्वयंपाक केला की पहिला घास कुठे? चुलीला, म्हणजे अग्नीला. येड्या ना होत्या त्या बरं का, गॅसवाल्या.
तुम्ही चपल्या घालू घालू स्वयंपाक करीत आहे. नका ग माय, अन्न आहे ते, जगाच्या मालकाचं स्वरूप आहे ते. ते खातानाही पायात चप्पल नसावी. आता हॉटेलमध्ये आपण गेलो की बऱ्यापैकी चप्पल काढतच नाही, चुकीचं आहे. खा हॉटेलमध्ये अवेळी कधीतरी खावं लागतं, काहीतरी कारण असतं, पण चप्पल घालून नाही रे. काही नियम पाळत जा रे. पुन्हा बोंबलता देवानं माझं वाटोळं केलं. देव काहीच करत नाही, केले कर्म झाले.
भोगावे.
तुमचं कसं आहे, एक माणूस एका महाराजाकडे गेला, म्हणला वर्षात लेकरू झालं पाहिजे. कळलं त्यालाच कळलं. खरं तर हाच विनोद आहे, पण मरू द्या तिकडं. विनोद न कळणं, विनोद न कळणं हा सगळ्यात मोठा विनोद आहे. kirtan झाल्यावर एक हसत होता, म्हणलं झालं आता का हसतो? ते म्हणला ताई सुरुवातीचा विनोद आता कळला. एवढ्या वेळा करीत काय वादा लय नमुने रे. एकतर kirtan झाल्यावर उभा राहिला, म्हणलं आपल्या गावात हरिभक्त परायण कुमारी shivlila tai patil आल्या, त्यांनी काय सुंदर kirtan केलं, गाववाल्यातर्फे कुटुंबातर्फे ताईंना भावपूर्ण श्रद्धांजली. म्हणलं मी आले मी हे मारतो का लोक रे. कळलं त्यालाच कळलं महाराज, लोक आहे रे, त्याला कळलं तर नशीब आहे महाराज. विनंती आहे नका रे दादा, काही नियम पाळायचे, काही थोडेफार नियम पाळायचे, नाही करायचं. किती पण पायाला दुखत असेल, खुपत असेल, त्रास होत असेल, तेवढे किती लागतो तास दीड तास स्वयंपाक करायला, किती माणसांचा असू द्या, तास दीड तास चप्पल नाही घातली तरी चालतच की. या विषयाकडे तो म्हणला महाराजाला वर्षात लेकरू झालं पाहिजे. महाराज म्हणला हरकत नाही, नारळ घे, तुला वर्षात होईल. हा वर्षानं महागारी आला, म्हणला भामटाय तू, वर्ष झालं लेकरू नाही. महाराज म्हणला दुसरा घे, पण माणसात बुंबलू नको, झालं नाही. दुसरा दिला. हा 2 वर्षाने आला, म्हणला पक्का भामटाय तू, दोनदा नारळ घेतला, एकदा लेकरू नाही. महाराज म्हणले आजपर्यंत माझा नारळ फसला नाही, तुझ्या बाबतीत दोनदा फसला, तुझंच काहीतरी चुकतंय. अचानक महाराजाला आठवलं. महाराज म्हणले का रे, जेवढी माणसं माझ्याकडे लेकरू मागाय आली सगळी बायको घेऊन आली, तू दोनदाही एकटाच आला, तुझी बायको कुठे आहे? ती म्हणलं लग्न नाही झालं. तुम्हीच सांगा अर्धा पुरकर किती नारळ दिल्यावर लेकरू होईल? मग मी सांगते कसं वागल्यावर कसं होईल. भावे विना भक्ती, भक्ती विना बळे विना शक्ती, भावे विना देव न कळे निसंदेह, गुरुविना अनुभव भावबळे आकळे यरविना कळे करतरी आवळे तैसा हरी काही नलगे एक भावाची कारण तुका म्हणे आण विठोबाची.
बोलू नये संदेह ऐसा कळे
सत्य कळावर आहे दादा, संस्कृती सांभाळता यावी नाही तर काहीच उभं टाकत नाही. तर विचार करा ना तरुण मंडळी, मर मर मरता पळपळ पळता, करायचं तेवढं कष्ट करता, पण पदरात काही पडतच नाही की रे. कुठेतरी चुकत असेल की नाही? तुम्ही कष्ट करत नाही असं नाही दादांनो, अरे हा महाराष्ट्र आहे, इथं 80% शेतकरी आहे. शेतकऱ्याची पोरं कष्ट नाही करतील तर कुठं मरतील? बापाची जागीरदारी नाही आहे आमच्या, कष्ट करावंच लागतं इथल्या पोरांना. अरे श्रीमंताच्या 20% अवलादी सोडल्या ना तर सगळे पोरं कष्ट करतात महाराष्ट्रात. सगळेच कुठं वाईट आहेत का? अरे कौतुक आहे, शेतकऱ्याच्या पोराला बापाच्या फाटलेल्या धोत्राची, माईच्या फाटलेल्या पदराची जाण असते. अरे मरमर मरतं ते, दुपारपर्यंत कॉलेज करतो, दुपारनंतर कुठेतरी व्यवसाय करतो, कुठेतरी धंदा टाकतो, छोटा मोठा का होईना. अरे नाहीच काही जमलं लोकांच्या हाताखाली कामं करतं, कुठेही छोटं कुठेही मोठं, स्वतःच्या कॉलेजची फी स्वतः कमावतं. आणि जेव्हा ते पोरग खुर्चीवर बसून सह्या करतं, त्याच्या फाटक्या शर्टातला बाप जगातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती असतो, ते वैभव असतो त्याच्या घरी. अरे माझा बाप पैशाने गरीब असेल पण श्रीमंत अवलादीच्या घरी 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 कधी गेलात ना तर तो चहा पाजेल की नाही याची खात्री नाही देऊ शकत तुम्ही. श्रीमंत अवलादीच्या घरी गेलात तर तो चहा पाजेल की नाही याची खात्री देऊ शकत नाही. अरे माझ्या शेतकरी बापाच्या दारात गेलात ना, कुत्रा सुद्धा निपाशी पोटी कधी जात नाही, तो सुद्धा पोटभर खाऊनच जातो, एवढी श्रीमंती माझ्या बापाच्या दारात असते. शेतकरी रे तो, म्हणून मला शिवशाहीचं कौतुक आहे. कालही शेतकरी मरत होता, आजही शेतकरी मरतोय, उद्या मरणार नाही याची खात्री द्याल का दादा? हा, खुर्चीवर बसलेले द्याल का? उद्या शेतकरी मरणार नाही याची खात्री द्याल का? बोलत जा बरे. एक काम करा, kirtan झाल्यावर माझ्या पाकिटातलं थोडं थोडं देते तुम्हाला, पण बोला. हा ना, तुम्हाला वाईट वाटायला असेल हे न घ्यायचं ना आम्ही बोलायचं, देते बाबा पण बोला, बोला जा. तुम्ही जवळ आहे म्हणून तुम्हाला विचारते, पण तुम्हाला कळतंय म्हणून विचारते. नाही तसं जरा अवघडच असते, माणूस खुर्चीवर बसला की जरा अहंकार येतोच महाराज बरं का. त्या खुर्चीचा काहीतरी फॉल्टच आहे दादा, पण असू द्या, लय खुर्चीवर विश्वास ठेवीत जाऊ नका. ह्यो महाराष्ट्र आहे, इथं 2 उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री आहे महाराज बरं का. ह्यो महाराष्ट्र आहे, इथं 3 दिवस जरी खुर्ची टिकली तरी नशीबच समजायचं महाराज बरं का. कधी राज्यपाल उठल आणि कधी घोषणा करण याची काही गॅरंटी नाही दाद्या. त्याच्यामुळे विनंती आहे, आपलं बोलत जा परमार्थामध्ये बरं का, खुर्चीच्या विश्वासावर लय बसू नका. हा बोलत जा मायबाप. उद्या शेतकरी मरणार नाही याची खात्री द्याल का? अर्धा बुरकर द्याल का? हे तुम्ही मुदाम करताय का? बोलत नाही असं मुदाम करताय का? तुम्हाला असं वाटतं का तुम्ही मला फसवताय? तुमचं कसं झालंय, एक पोरगा एसटीत चढला, खाली उतरला आणि मोठ्या मोठ्यानं हसायला लागला. शेजारच्यानं सहज विचारलं, एवढा का रे हसतो? कंडक्टरला फसवला. तर म्हणलं कस काय? मग म्हणला तिकीट काढलं आणि गेलंच नाही. कळलं त्यालाच कळलं नाही. तुम्ही सांगा कंडक्टरच्या बापाचं काय गेलं? तुका म्हणे आईशी बुद्धी ज्याची जड,
त्याहुनी दगड भरे देवा, त्याहुनी दगड भरे देवा, दगड भरे देवा, त्याहुनी दगड भरे देवा, ओ भरे देवा, भरे देवा.
तुका म्हणे ऐसी बुद्धी ज्याची जड, त्याहुनी दगड भरे देवा. काय बोला इथे कोणाचं काय बा गेले, ज्याचे त्याने अनहित केले. विनंती, आपलं आपलं तरी चांगलं आपल्या आपल्याला कळावं. जो असे जागता धन्य माता पिता तयाची. ज्याला आपलंच हित कळलं नाही त्याला कुठं काय बोलावं महाराज. ज्याला कळलं त्याचं सामर्थ्य कुणी वर्णन करावं तयाचा हरिक.
वाटे देवा.
जगाचा मालक कौतुक करतो दादा, विनंती आहे. अरे आजही आमच्याकडे परिस्थिती वाईट आहे, पण मला कौतुक वाटतं शिवरायाचं, कौतुक वाटतं मला शिवशाहीचं. अरे छत्रपती शिवरायांच्या काळात सुद्धा पोराच्या माणसावर बापाची नजर पडावी इतका भीषण दुष्काळ पडला होता. भीषणता लक्षात घ्या, गांभीर्य लक्षात घ्या माझ्या शब्दांचं. पोराच्या मांसावर बापाची नजर पडावी इतका भीषण दुष्काळ शिवकाळात सुद्धा पडला होता. तरी कौतुक वाटतं मला रयतेच्या राजाचं, कौतुक वाटतं शिवरायाचं. जोपर्यंत शिवराय जिवंत आहे आणि शिवशाही टिकलेली आहे तोपर्यंत एकाही शेतकऱ्यांना आत्महत्या केली नाही. हे वैभव होतं शिवकालाचं. दुष्काळ तेव्हाही पडला पण दुष्काळात सुद्धा शेतकरी जगला. आज सुकाळ आहे, खाणारे भलत खात्यात, खाऊन खाऊन ढेरे आल्यात, पण आमचा शेतकरी मात्र काही राहिलं नाही रे दादा. हा, चूक आपलीच आहे बरं, लोकाची नाही. आपल्यालाच घाण सवय 500 हजारावर मतदान करायची. आपण बिलय अपेक्षा नाही करायची चांगल्या राज्याची. आपण पैशासाठी असा साहेब केला ज्याला सही सुद्धा येईना, ती अंगठा मारू मारू बेजार. मास्तर म्हणला साहेब झेंडा वंदन, साहेबाला राष्ट्रगीत पाठ नाही, साहेब ह्या करून उभा राहिला. मास्तर म्हणला झेंड्याची दुरी वाडा, साहेबांना अशी दुरी वडली झेंडा खाली साहेब वर गेला. लोक म्हणले राष्ट्रध्वज चुकला काय की, काय जगाला बी घेणं नाही दादा. अरे काय व्यवस्थापन होतं शिवरायांचं. 17 वर्षाचे शिवराय नुकतं शिक्षण करून पुण्याला परतलेले. आऊसाहेबांच्या डोळ्यात पाणी दिसलं, विचारलं आऊसाहेब काय झालं रडायला, डोळ्यात पाणी दिसतंय तुमच्या, वाईट वाटतंय आम्हास, सांगा काय झालं, का रडताय, कुठं चुकलं आमचं? बाळराजा वाईट वाटतंय, बाळराजा वाईट वाटतंय. हिंदवी स्वराज्याचं स्वप्न बघितलं मी या डोळ्याने, पण ज्या मातीत आई बहीण सुरक्षित नाही, ज्या मातीत शेतकरी राहत नाही, त्या मातीनं कसा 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 साम्राज्याचा विचार करावा. रांजाचा पाटील नावाचा पाटील दिवसा ढवळ्या त्यानं पोरगी उचलली, तिच्या आबरूची माती केली. आणि आपलाच माणूस, आपल्याच धर्मातला, आपल्याच मातीतला, पण सत्तेमुळं इतका माजला की आई बहीण सुद्धा कळली नाही बाळराजा, आई बहीण सुद्धा कळली नाही. हो पोरीचा जीव गेला बाळराजा. 17 वर्षाचे शिवराय, तरण बांड पोरग आहे, काय अधिकार आहे, उभा टाकले शिवराय. आणा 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 त्या रांजेच्या पाटलाला उभा करा माझ्या समोर. फार काळ नाही लागला पाहिजे. जसा रांजाचा पाटील दिसला तर पायाची आग मस्तकाला गेली. दिला आदेश, केला नाही मागचा पुढचा विचार, कोण काय म्हणेल कोण काय म्हणेल, नाही केला विचार. समोर केला रांजाच्या पाटलाला उभा, आदेश दिला दोन्ही हात दोन्ही पाय कलम करा आणि जिवंत वेशीवर टांगा. येणार जाणाऱ्या प्रत्येकाला कळावं इथं प्रत्येक धर्म जात पंथ कुळ गोत्रातली पोरगी माझ्यासाठी आई बहीण आहे. आणि ज्यांनी तो माझा जरी असला त्याच्यावर वाईट नजर टाकली, हा शिवबा त्याचा रांजाचा पाटील केल्याशिवाय सोडणार नाही. ही शिवशाही होती.
तिथून पुढे हिंमत नाही झाली कुण्या सत्ताधीशाची पोरीवर वाईट नजर टाकायची. आता आजचा विचार करा, आजच्या स्थितीला जर बलात्कार झाला तर पहिला उचलला जातो, नंतर केस होते, नंतर मुकदमा चालू होतो. असला जागीरदाराचा तर जमानत सुद्धा होते आणि केस संपेपर्यंत तोच नसतो. तिथे तसं नव्हतं, जाग्यावर निर्णय होता. ना उचलायचा नाही, ना धरायचा नाही, ना खाऊ पिऊ घालायचा नाही, ना जनावर माजवायचं नाही. ज्या जनावरांना आई बहीण कळून दिली नाही, ज्याला आई बहीण सुरक्षित राखता आली नाही, माझ्या राजानं त्याचा जाग्यावर सरकलम केला. तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आदेश होता. म्हणून हिंदवी स्वराज्य होतं ते. आता जे माजलेत ना माणसं, फक्त व्यवस्थापनेमुळे. आम्हाला काही घेणं नाही दादा, आम्हाला फक्त माझी गाडी, माझी माडी, माझी दाढी, माझी बॉडी, माझ्याच बायकोची गोलगोल साडी, बस. लोकांचं पेट नका, आपलं भरलं पाहिजे. आपल्यालाही काही घेणं नाही, आपण बी लय प्रामाणिक नाही. छत्रपती शिवरायांच्या विश्वासाने, त्यांच्या सानिध्याने सांगते, आपण पण लय प्रामाणिक नाही. आपण अशी माणसं आहे, आपल्यामुळं रस्त्यावरच्या पानपोईवरचा ग्लास साखळीनं बांधावा लागतो. कळलं त्यालाच कळलं. किराणा दुकानदाराचा पीळ सुतळीनं बांधलेला असतो, त्याला माहिती आहे गावला इमानदार आहे. ह्यांच्या कुठं नादी लागता? हे पहिल्यापासून चुकत आलंय. मग आम्ही विचारलं तुकोबांना, यदा कदाचित आम्हाला पांडुरंग आवडतो, काय भाग्य आहे आमचं, तुमचं नाही. धन्य माता पिता. माऊलींचं वर्णन आहे. तसं दसेची वाटेनं पाहता, वैसेची गावानं घेता, बालपणीच सर्वज्ञता वरी तया ते. बालपणीच भगवंतानी सर्वज्ञनं वरलं. कस काय वरलं? तुकोबा सांगतात, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा साधावया. पांडुरंगा, मला जे मिळालंय ते माझं नाही. ज्ञानोबा म्हणतात, मला मिळालंय ज्ञान गुणगम्य ज्ञानदेवा लाधले निवृत्तीने दिदले माझ्या हाती. कुणीतरी दिलंय, कुठून आलंय? ज्याला सायंटिफिकली भाषा जनरेटिक जनरेशन म्हणतो आपण. एका माणसाचं डॉक्टरचं भांडण चालू, म्हणलं काय झालं रे भांडायला मोठ्या मोठ्याने? डॉक्टर म्हणलं बघा ना ताई, माणूस मूर्ख आहे. माणसाला म्हणलं काय झालं? अहो तो बघा ना डॉक्टर भामटाय. म्हणलं काय आलं? म्हणलं मी आयुष्यात कधी गोड खाल्लं नाही, नालायक म्हणतो तुझ्या रिपोर्टमध्ये शुगर आहे. डॉक्टर म्हणलं आई शपथ आहे ताई.